भारताला सर्वात उत्तम बॉलर साऊथ इंडियानेच दिलेत. मग ते एरापल्ली प्रसन्ना असो, गुंडप्पा विश्वनाथ असो, anil kumble असो, जवागल shrinath असो किंवा वेंकटेश प्रसाद असो, सर्वांनीच आपल्या बॉलिंगने धुमाकूळ घातलाय. पण यात एक असंही नाव आहे जो anil kumble यांची बरोबरी करू शकला असता. आपल्या फिरकीने जसे त्याने विकेट्स घेतले, तसेच आपल्या बॅटने सेंचुरीज देखील ठोकल्या. त्याचं नाव ravichandran ashwin. Border Gavaskar ट्रॉफीच्या तिसऱ्या टेस्टमध्ये अश्विनने अचानक आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून रिटायरमेंट जाहीर केली आहे. त्यामुळे सगळेच क्रिकेटप्रेमी अवाक झालेत. भारताच्या क्रिकेटमध्ये एक वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या याच the great ash अन्नाचा प्रवास आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Ravichandran Ashwin, जन्म 17 सप्टेंबर 1986, चेन्नई. वडील क्लब क्रिकेट खेळायचे आणि फास्ट बॉलर होते. वडिलांचं बघून तो सुद्धा वयाच्या 9व्या वर्षी क्रिकेट खेळायला लागला. YMCA मध्ये तो क्रिकेटची ट्रेनिंग घ्यायला लागला होता. ऑफ स्पिनर व्हायच्या आधी तो मीडियम पेसर होता. मात्र नंतर त्याने आपलं पूर्ण लक्ष ऑफ स्पिनकडेच केंद्रित केलं. लहानपणीच आपल्या फिरकीची जादू त्याने दाखवली आणि इंडियन अंडर 17 मध्ये त्याची निवड झाली. अनेकांना माहिती नाही की त्याने इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं होतं. मात्र क्रिकेट हाच आपल्या आयुष्याचा दुवा आहे हे ठरवून त्याने क्रिकेट कंटिन्यू ठेवलं. 2006 साली वयाच्या 20व्या वर्षी त्याने फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये डेब्यू केलं. हरियाणा विरुद्ध तमिळनाडू हा त्याचा पहिला सामना. यानंतर तो लिस्ट मॅचेस खेळू लागला. यामध्ये जबरदस्त कामगिरी केल्यामुळे इंडियन टीमची नजर त्याच्याकडे वळली. पण त्याच्या आधी त्याला साथ लाभली ती म्हणजे IPLची. 2009 साली अश्विनला चेन्नई सुपर किंग्सने 12 लाखांना विकत घेतलं आणि इंडियन टीममध्ये जाण्याचा एक प्लॅटफॉर्म त्याला मिळाला. 2010 साली IPLमध्ये त्याने 13 विकेट्स घेतले. त्याच्या ऑफ स्पिनची सगळीकडे चर्चा सुरू झाली, कारण हरभजन सिंग सोडून एकही उमदा ऑफ स्पिनर त्यावेळी भारताकडे नव्हता. त्यामुळे अश्विनला संधी द्यावी असा निर्णय BCCI सिलेक्टर्सने घेतला. 5 जून 2010ला त्याने इंडियन टीममध्ये आपलं डेब्यू केलं. श्रीलंकेविरुद्धचा त्याचा पहिला सामना. यानंतर पुढच्या 7 दिवसात त्याने T20मध्ये डेब्यू केलं आणि 2011ला टेस्टमध्ये त्याला संधी मिळाली. आणि अशा प्रकारे वर्षभरात तो तिन्ही फॉर्मॅटमध्ये आला आणि आपल्या जादुई फिरकीने सगळ्यांचा फेवरेट झाला. आपल्या संपूर्ण क्रिकेट करिअरमध्ये आपला फॉर्म त्याने कधीच ढळू दिला नाही. यामुळेच भारताच्या महान क्रिकेटपटूंच्या यादीत त्याने आपलं नाव मिळवलं. 2011 साली Ashwin world cup winning स्क्वॉडचा देखील पार्ट होता. यानंतर 2013च्या ICC champions ट्रॉफीमध्येही इंग्लंड विरुद्ध अखेरचा ओव्हर डिफेंड करत भारताला त्याने विजय मिळवून दिला होता. 2 वेळा तो भारताच्या आशिया कप विनिंग टीमचाही भाग होता. अश्विनची खासियत म्हणजे flight ball, off break ball, carrom ball आणि आर्म बॉल. आपल्या T20 league क्रिकेटमध्ये तो 4 वेळा चॅम्पियन ठरला, 2दा IPLमध्ये आणि 2दा चॅम्पियन्स लीगमध्ये. आता अश्विनच्या एकंदर रेकॉर्ड्सकडे पाहूया. अश्विनने 105 टेस्टमध्ये 537 विकेट्स, वन डेमध्ये 116 मॅचमध्ये 156 विकेट्स आणि T20मध्ये 65 मॅचमध्ये 72 विकेट्स घेतले आहेत. एकूणच 765 विकेटसोबत Ashwin anil kumble यांच्या पाठोपाठ दुसरा सर्वात जास्त विकेट्स घेणारा भारतीय. महत्त्वाचं म्हणजे टेस्टमध्ये त्याने 6 सेंचुरीज आणि 14 हाफ सेंचुरी ठोकल्या होत्या, ज्याने हे सिद्ध झालं की तो एक उमदा ऑलराऊंडर सुद्धा होता. टेस्टमध्ये 37 वेळा त्याने 5 विकेट्स घेतले तर 8 वेळा 10 विकेट्स घेण्याचा रेकॉर्ड केला होता. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये 100 विकेट्स घेणारा तो पहिला बॉलर आहे. सर्वात जास्त फायफर्स म्हणजे एकाच मॅचमध्ये 5 विकेट्स घेण्याच्या बाबतीत तो जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. सर्वात फास्ट 500 विकेट्स घेणारा तो दुसरा बॉलर आहे.
सर्वात जास्त LBW out करण्याच्या बाबतीत तो तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्याने 302 विकेट्स LBWच घेतले होते. एकाच टेस्ट मॅचमध्ये सेंचुरी आणि 5 विकेट्स घेणारा तो एकमेव भारतीय बॉलर आहे. अश्विनच्या रेकॉर्डची अशी एक अख्खी लिस्ट आहे. ICCचे अनेक पुरस्कार देखील त्याला मिळाले होते. इतक्या रेकॉर्ड्स, विकेट्स, अवॉर्ड्स आणि प्रेमाचा मानकरी अखेर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून रिटायर झाला. अश्विनचं एक यूट्यूब चॅनल सुद्धा आहे, ज्याच्या माध्यमातून तो क्रिकेटचे धडे सर्वांना देत असतो. याशिवाय जेन नेक्स्ट क्रिकेट इन्स्टिट्यूट अश्विनने सुरू केले. या अकॅडमीची UAE आणि UK सोबत 5 सेंटर्स आहेत. कॅप्टन rohit sharmaने त्याला पिंक बॉल टेस्टपर्यंत थांबण्याची विनंती केली होती. मात्र Ashwin अन्नाने घेतलेली अचानक रिटायरमेंट सगळ्यांना शॉक करणारी आहे. Ashwin नंतर आता भारताला तितक्याच ताकदीचा ऑफ स्पिनर मिळतो का हे येणारा काळच दाखवेल. क्रीडा विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.